नमस्कार, मी तेजस्विनी. बिग टीव्ही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्हे तसे 11 राज्य आणि ऑस्ट्रेलिया व नायजेरिया या दोन देशात पर्यावरण तसे समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा राज्यस्तरीय पर्यावरण मित्र हा पुरस्कार यावर्षी विसापूर येथील इकोभूमी मासिकाचे संपादक राहुल दत्तात्रय राजोपाध्ये यांना जाहीर करण्यात आला, अशी घोषणा संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष देवा तांबे यांनी आज केली. इकोभूमी मासिकाच्या माध्यमातून राजोपाध्ये हे पर्यावरण आणि पर्यावरण जागृतीच्या कार्याची दखल घेऊन त्यांना यावर्षीचा पर्यावरण मित्र पुरस्कार जाहीर झाला आहे. यावेळी राजोपाध्ये यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की, हा पुरस्कार इकोभूमीच्या सर्व वाचक, लेखक आणि पर्यावरण कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहोत.